ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
काल नवेद मुश्रीफ यांच्यावर अध्यक्षपदाचा गुलाल उधळला, तर दुसरीकडे विरोधी पक्षनेत्या शौमिका महाडिक आणि अमल महाडिक यांनी सोशल मीडियाद्वारे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे आणि ह्या वर्षावामुळेच एक वेगळ्याच चर्चेला उधाण आलं आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news.
इकडं नवीद मुश्रीफांना गोकुळ अध्यक्षपदाचा गुलाल लागला आणि तिकडं एकाच दमात विरोधी संचालिका शौमिका आणि आमदार अमल महाडिकांच्या दिलेल्या शुभेच्छांची भलतीच चर्चा. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या गोकुळ अध्यक्षपदाच्या निवडणुकीला आज तीस मे रोजी अखेर पूर्णविराम मिळाला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांना अध्यक्षपदाची लॉटरी लागली. नंबर वर्षानंतर ते गोकुळचे अध्यक्ष असतील. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून गोकुळ अध्यक्ष निवडीवरून रणकंदन सुरू असतानाच विरोधी गटातील महाडिक गटाकडूनही कोल्हापूर ते मुंबई पडद्यामागून सूत्रे हलवली जात होती. आता विरोधी संचालिका भाजप प्रदेश उपाध्यक्षा शौमिका महाडिक यांनी तसेच त्यांचे पती तथा कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी एकाच वेळी नवीद मुश्रीफ यांना अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर दिलेल्या शुभेच्छांची चांगली चर्चा रंगली. त्यामुळे नवीद मुश्रीफ हे नेमके महाविकास आघाडीचे की महायुतीचे आहेत असा प्रश्न पडला. गुलाल उधळत कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यानंतर काही वेळांमध्ये शौमिका महाडिक आणि आमदार अमल महाडिक यांनी इन्स्टा पोस्ट करत त्यांच्या अभिनंदनाची पोस्ट केली. त्यामुळे राजकीय भुवया उंचावल्या. विरोधी शौमिका महाडिक यांनी गोकुळच्या नेत्यांना धारेवर धरत तसेच गोकुळच्या सर्वसाधारण सभेतून अत्यंत आक्रमकपणे भूमिका मांडली. सातत्याने प्रश्न उपस्थित केले. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या कार्यपद्धतीवर तुटून पडणाऱ्या शौमिका महाडिक यांनी थेट अभिनंदनाची पोस्ट केल्याने चांगली चर्चा रंगली. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून गोकुळच्या अध्यक्षपदावरून वाद रंगला होता. त्यामागे खासदार धनंजय महाडिक यांचीही भूमिका होती असंही बोललं जात आहे. अध्यक्षपदी आमदार सतेज पाटील यांना मानणाऱ्या संचालकांपैकी एकाला अध्यक्षपदाची संधी देण्यात येणार होती. मात्र त्यांनी पडद्यामागून केलेल्या डावामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अध्यक्ष महायुतीचा झाला पाहिजे असा निरोप नेत्यांपर्यंत पोहोचवल्यानंतर त्यांना उमेदवार बदलावा लागला. त्यामुळेच नवीद मुश्रीफ यांना संधी देण्यात आली. त्यामुळे या सर्व प्रक्रियेत सतेज पाटील यांना धक्का बसल्याची चर्चा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अमल महाडिक आणि शौमिका महाडिक यांनी त्यांना शुभेच्छा देत त्यांच्या जखमेवर मीठ चोळलं आहे का असा सुद्धा आता प्रश्न उपस्थित झाला. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.